तर नमस्कार मंडळी, तर आजची सातवी माळ. तर आपल्याकडं कारण कसं आहे, ह्या वर्षी माघ तिथीमुळे मागं पुढं झाल्यामुळे आपला फुलारा पण थोडा लेट होतोय आणि माझा व्हिडिओ पण आज लेट होतोय, कारण आज डायरेक्ट दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत माझे. तर मी फुलारा बनवण्यासाठी गोड पदार्थ काहीच घेतलेला नाही, गूळ किंवा साखर. तर मी ना डायरेक्ट मीठ आणि साधं आपलं पाणी आणि घेतलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना ते फुलारा बनवण्यासाठी ना एकदम सिम्पलमध्ये फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, मैदा किंवा रवा असं काहीच घेतलेलं नाही आहे. साध्या आणि सिम्पल आपल्याला फुलारा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि गव्हाच्या पिठाचंच आम्ही बनवत असतो दरवर्षी, त्याच्यामुळे ना मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आणि कोणी कोणी हळद पण टाकतं, पण हळद वगैरे आम्ही काही टाकत नाही आहे. फक्त साधा आणि सिम्पलमध्ये फुलारा आपल्याला तयार करायचा आहे. तर पीठ भिजवताना ना आपल्याला एकदम कडक भिजायचं आहे, कारण थोडं नरम जरी झालं ना ते तर काय होऊन जातं, ते डायरेक्ट अशा पुऱ्या टाईप निघून जातं ते. तर आपल्याला तसं नाही भिजवताना एकदम कडक पीठ भिजायचं आहे. तर कडक पीठ भिजून घेणार आहे मी फुलाऱ्यासाठी. आणि त्याच्यानंतरून आपली जी फुलारा आपल्याला अलंकार जे आंबे मातेचे बनवायचे आहे ना, तर ते पण पीठ असं चांगलं थोडं एक 5-10 मिनटं भिजून ठेवायचं, कडक भिजून म्हणजे. आणि पुऱ्या पण आपल्याला त्या कडक निघतात आणि आपलं व्यवस्थित हे होऊन जातं. आणि पीठ 5 मिनटं भिजल्यानंतर चांगलं असं मस्त मळून घ्यायचं. ते कडक भिजल्यामुळं ते लवकर हे होत नाही, तर म्हणजे असं थोडंसं नरम, तर थोडंसं असं चांगलं मळून घेतल्यामुळं काय होऊन जातं, आपलं पीठ आहे ना नरम होऊन जातं आणि आपल्याला पुऱ्या पण अशा त्या कडक येतात कडाकण्या बनवताना. कोणाकोणाची पद्धत अशी आहे की ते पुऱ्या ज्या आहेत तर भरून करतात, तर आमच्या इकडे पुऱ्या कारण कडाकण्याच बनवतो तर आम्ही. काही म्हणजे काही ठिकाणी कोणी सारण भरून करतं, आपलं दिवाळीचं जे सारण असतं करंज्याचं त्या पद्धतीने ते भरून करतात, पण आपण कडाकण्याच बनवतोय दरवर्षी, त्याच्यामुळं कडाकण्याच बनवणार येतं. तर पाहू शकतात अशा कडाकण्या मी तयार केलेल्या आहेत ह्या. आणि फुलारा आहे ना वर बांधण्यासाठी माझ्याकडे काही एवढी जागा नाही आहे, तर मग मी दरवर्षी बांधवत असते वरच, पण आता ह्या वर्षी त्याला कारण चान्स नाही आहे माझ्याकडून. तर मी आहे ना त्याच्यामध्ये ना याच्यामध्येच ठेवणार आहे ताटामध्येच. तर पाहू शकतात आपले अलंकार पण मी बनवून घेतलेले आहेत. तर हे अलंकार सर्व दागिने आंबे मातेचे तर हे तळून घेतले मी सर्व, कारण काय होऊन जातं आपण मस्त फुलारावर बांधायला पाहिजे, घाटावरच बांधल्या जातो तो, पण मी ताटामध्ये ठेवलेला आहे. एका ताटामध्ये कडाकणे घेतले आहे आणि एका ताटामध्ये ना पूर्ण अलंकार घेतलेला आहे आंबे मातेचा, म्हणजे पूर्ण अलंकार बनवलेला आहे. तर मी कोकाचा करंडा बनवला, ताट बनवलं, वेणी बनवली, नागिनीचं पान बनवलं, सुपारी बनवली, तिची नथ आंबे मातेची नथ बनवली, बांगड्या बनवल्या.
बांगड्यावर डिझाईन अशी सुंदर केली होती, पण ते तळल्यामुळं ते थोडंसं इकडं तिकडं झाली डिझाईन. आणि त्याच्यानंतरून साखळेचं गंठण बनवलं आहे, लक्ष्मी हार बनवला, अक्काबाई डोरलं बनवलं. त्याच्यानंतरून आपली वेणी असती, वेणी आंबे मातेला खूप प्रिय असती, तर ती वेणी पण बनवली आहे आणि त्याला धागे पण होते, तर ते धागे ना तळल्यामुळं ते धागे थोडेसे निसटून गेले. आणि त्याच्यानंतर सगळं म्हणजे असा अलंकार जो असतो आंबे मातेचा, तर मी तो पूर्ण बनवून घेतलेला आहे. कारण आंबे मातेला अलंकार जेवढे असते तिचे तेवढे सर्व बनवून घेतला. त्याच्यानंतरून जोडवे मी काही बनवले नाही, तर ह्या कडाकण्या पाहू शकतात तुम्ही, अशा कडाकण्या बनवल्या आहे. तर जोडवे का नाही बनवले, तर माझ्या घरामध्ये ताट आहे, नवरात्रामध्ये आंबे मातेच्या पायामध्ये जोडवं आंबे मातेने घातलेलं नाही, त्याच्यामुळे मी जोडवं बनवलेलं नाही आहे असं. तर आपला सर्व अलंकार व फुलारा तयार झालेला आहे. तर आता आंबे मातेची आपण सातव्या माळीला फुलारा दरवर्षीप्रमाणे बांधतो, तर ह्या वर्षी तिथीप्रमाणे थोडासा मागं पुढं झालेला आहे. तर गुरुजींना विचारलं तर गुरुजी म्हणे आता आपण करू शकतो, काही अडचण नाही आहे. तरी आपण फुलारा मी रात्री केलेला आहे. तर आपण आता आदिमाई शक्ती कुलस्वामिनी तुळजाभवानीची आरती करणार आहे, तर मी तुम्हाला आरती पण म्हणून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर पण करायचा आहे आणि मला फॉलो पण करायचं आहे. तर आपण आंबे मातेची आता आरती करणार आहोत, तर मी तुम्हाला आरती म्हणून दाखवते. आई गांबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. त्या गेल्या हाती देवी दाढी निरोप, देवी धाडी निरोप, तुळजापूर दावत माझं कुळ दैवत. आई गांबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. पिवळा पितांबर त्याला मोत्याचं गोस, हिऱ्या मोत्याचं गोस, आरतीच्या वेळ आंबा पातळ नेस. आई गांबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. रात भक्त तुझी वाट ही पाथी, देवी वाट ही पाथी, भोळ्या भाविकाला देवी पावन होती. गांबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. काचे मधी गबाई परडी हातात, माळ गळ्यात, जोगवा मागत देवी आली रावळात.
आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. च्या ज्योती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती, ववाळू आरती आंबे तुझी मूर्ती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. आरती गाईली तुझ्या मंदिरी, देवी तुझ्या दरबारी, भोळ्या सेवकाला देवी पाव सत्वरी. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती व वाळू आंबे करू आरती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरे नीरांजनदीपं समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल आंबे माते की जय. तुळजापूरची अंबा माता की जय. रेणुका माता की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव.